सामाजिक कामात कोल्हापूरकर नागरिक नेहमीच अग्रेसर असतात, याचा अनुभव पुन्हा एकदा आलाय. बालकल्याण संकुलाच्या वतीनं छत्रपती ताराराणी चौकात महिला वसतिगृह बांधण्यात आलंय. सुमारे 2 कोटी 80 लाख रुपये खर्चून बांधलेल्या या महिला वसतिगृहाचा नामकरण आणि उद्घाटन सोहळा शनिवारी सकाळी 10 वाजता होणार आहे, अशी माहिती व्ही. बी. पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. बालकल्याण संकुलच्या वतीनं लोकसहभागातून छत्रपती ताराराणी चौकात नवं महिला वसतिगृह बांधण्यात आलंय. सुमारे 10,000 चौरस फूट जागेवर बांधण्यात आलेल्या या वसतिगृहाचा नामकरण आणि उद्घाटन सोहळा येत्या शनिवारी होणार असल्याची माहिती व्ही. बी. पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. सुमारे 2 कोटी 80 लाख रुपये खर्च करून बांधलेल्या या महिला वसतिगृहाला ॲडव्होकेट अभय नेवगी यांनी 50 लाखांचा निधी दिलाय. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून या वसतिगृहाला प्राध्यापिका तिलोत्तमा सत्येंद्र नेवगी यांचं नाव दिलं जाणार आहे. रेणुका शुगर्सच्या संस्थापक अध्यक्षा विद्या मुरकुंबी, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, विधिज्ञ अभय नेवगी, कैलाश नेवगी यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा होणार असल्याचं व्ही. बी. पाटील यांनी सांगितलं. हे वसतिगृह उभारण्यासाठी लक्ष्मी civil engineering, T. D. Kulkarni, doctor Subhash Athle, Suresh Shipurkar, captain Uttam Patil, Shirish Beri, S. N. Patil, Sachin Bhanushali यांच्यासह चोरडिया समूहानं सहकार्य केल्याचं पाटील यांनी सांगितलं. व्यवसाय आणि नोकरी करणाऱ्या एकल महिलांसाठी किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या निराधार विद्यार्थिनींसाठी हे वसतिगृह उभारलं असून सर्व उत्तम सोयीसुविधा असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी निरंजन वायचळ, पद्मजा तिवले, एस. एन. पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.